आपण पाहत आहोत इंडिया न्यूज R7, भारताचा आवाज. जाणून बुजून शरद पवारांनी मूर्तिजापूर मतदारसंघात अनुसूचित जातीतील बौद्ध उमेदवारांना दिला, त्यामुळं भूलथापाला बळी न पडता आंबेडकर वाद्यांना ही जंग जिंकायची असल्याचं प्रतिपादन सुजात आंबेडकर यांनी डॉक्टर स्वागत वाघमारे यांच्या प्रचार दरम्यान केले. सुजात आंबेडकर पुढे बोलताना म्हणाले की जेव्हा मुस्लिम समाजावर या भाजप सरकारनं NRCAचा कायदा लागू केला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या कायद्याचा विरोध करून मुस्लिम समाजाला साथ दिली आहे. आजही मुस्लिम समाज बाळासाहेब सोबत असताना विरोधक दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. होऊ घातलेल्या 20 नोव्हेंबर रोजी आपली ताकद दाखवून आंबेडकर वाद्यांनी 2 दिवसात आपली भूमिका घेऊन स्वतःला बाळासाहेब आंबेडकर समजून ही जंग जिंकून आणण्याचं आवाहन केले. महाविकास आघाडीला दिलेला उमेदवाराला गुलामगिरीच करावी लागणार आहे असा टोला सुद्धा सुजात आंबेडकर यांनी लगावला. आर्थिक सक्षम होण्यासाठी आज मूर्तिजापुरात मतदारसंघाचं युवकांना गरज आहे, परंतु आपण जाती धर्माच्या नावानं वेगवेगळ्या वस्तूंकडेच लक्ष देतो. याला आपण बळी न पडता आपला विकास, आपल्या गावचा, आपल्या देशाचा विकास कसा होईल याकडे जर लक्ष दिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडी बेरोजगार युवकांसाठी व महिला बचत गटासाठी मोठमोठे उद्योग निर्माण करणार, जेणेकरून आपल्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा येईल. मूर्तिजापूर मतदारसंघाच्या विकासासाठी ग्रामीण जागोजागी चांगले आरोग्य केंद्र, पाण्याची भीषण समस्या निकालात काढण्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीला साथ द्या असं आवाहनही डॉक्टर सुगत वाघमारे यांनी केले. मूर्तिजापूर शहरातील स्टेशन परिसर व जुनी वस्ती परिसरातील अनेक तरुण युवकांनी सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीला साथ देऊन या उद्देशानं प्रवेश केला. तसेच भीमगीतावर मुस्लिम युवकांनी सुद्धा या ठिकाणी उत्साहित होऊन ठेका धरला. इंडिया न्यूज R7 मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय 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 भीम. नारे तकबीर, नारे तकबीर. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे मंचावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम निवडून आलेले ZP सदस्य, पंचायत समिती सदस्य, तसेच पदाधिकारी, राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, सर्वांची नावं घेणं शक्य नाही होणार, माफ करा. तसेच मंचावरती उपस्थित मूर्तिजापूरचे उद्याचे आपले आमदार सुगतदादा वाघमारे, आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या, या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, जय सेवालाल, जय बिरसा, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की 3 आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना एक महत्वाची बातमी आली होती. रात्री 2 वाजताची ही बातमी होती आणि ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचली की कोणाच्या तरी एकाच्या छातीमध्ये दुखायला लागले आणि त्याच्यानंतर जणू अख्ख्या महाराष्ट्रातल्या छातीतली धगधग ही जरा वाढली आपल्याला दिसली आणि आपल्याला कळलं की बाळासाहेब आंबेडकरांना छातीमध्ये दुखायला लागले आणि त्यांना रात्री 2 वाजता हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि मग बऱ्याच लोकांना काळजी लागली, बऱ्याच लोकांना ह्याच्याबद्दल काळजी होती की आता पुढे काय, कारण एका बाजूला बाळासाहेबांच्या प्रकृतीची, तब्येतीची काळजी तर आपल्या सर्वांनाच होती आणि कोणी बोलून नाही दाखवलं, पण आतमध्ये सर्वांच्या मनात हे टेन्शन होतं की ह्याचं टायमिंग लय वाईट होतं. अगदी निवडणुकीच्या तोंडावर जे झालं ते झालं, आता पुढे प्रचाराचं काय होणार, पुढे निवडणुकीचं काय होणार, कोणी बोलून नाही दाखवलं तरी सर्वांच्या मनामध्ये मागच्या बाजूला हे टेन्शन होतं. पण मला एक गोष्ट, 2 महत्वाच्या रात्री आणि ह्या 2 रात्रींमध्ये मी तमाम उमेदवारांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, तसंच वंचित बहुजन आघाडीच्या तमाम मतदारांना, या आंबेडकरवादी चळवळीतल्या मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि ह्या आरक्षण वाचवण्याच्या, आरक्षणाच्या बाजूनी लढणाऱ्या तमाम साथीदारांना माझी एक विनंती आहे की आता पुढचे 2 रात्री 2 दिवस आपण एक भूमिका घ्यायची आहे. घेणार तर आपण सर्वांनी ही भूमिका घ्यायची आहे की आजपासून मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर, प्रत्येक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता हा स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे. या भूमिकेमध्ये आपल्याला उतरून आपला गड, किल्ला, मतदारसंघ, गाव, तालुका, मोहल्ला, तांडा, पाडा, वस्ती हे आपल्याला टिकून ठेवायचे आणि ही बाळासाहेबांनी चालू केलेली लढाई कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे म्हणजे जिंकायची. संकल्पना दिली आहे की आता इकडच्या प्रस्थापितांच्या खानावळीमध्ये ताट मांडून इतके वर्ष बसलो पण आपल्या ताटात काय पडलंच नाही, तर त्याच्यापेक्षा चांगलं आपण आपल्या स्वतःच्या मालकीची, स्वतःच्या बापाची एक नवीन खानावळ उघडी करू आणि त्यांच्याहून दुप्पट मोठी चांगलं जेवण मिळणारी खानावळ उभी करू. कारण आपण बघितलं इतके वर्ष यांच्या खानावळीत लाईन मारून होतो, आपल्या ताटात काय पडलं का? नाही. पण तुम्ही विचार करा, जर आपलीच एक खानावळ असली, त्या खानावळीमध्ये ताट आपलं असलं, त्या ताटामध्ये पडणारं जेवण आपलं असलं, ते जेवण बनवणारा आचारी आणि तो वाढणारा वाढपी आपला असला, त्या खानावळीमधली जर चूल आपली असली आणि त्या चुलीत शिजणारं बोकड सुद्धा आपलं असलं, तर आपण कधी उपाशी राहू शकतो का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता प्रास्थापितांच्या खानावळीमध्ये लाईनी लावण्यापेक्षा आपण स्वतःच्या हक्काची, स्वतःच्या मालकाची खानावळ उभी करू. आणि थोडक्यात मुद्दा समजला नसला तर मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपलं ताट म्हणजे काय? आपला मतदारसंघ. आपल्या ताटात पडणारं जेवण काय? आपल्याला पडणारे मत. आपले वाढपी आणि आपले आचारी कोण आहेत? आपले उमेदवार. हे आपले आचारी आणि तमाम कार्यकर्ते आपले वाढपी. आणि त्याच्याहून महत्वाचं, आपली खानावळ म्हणजे काय? आपला पक्ष वंचित बहुजन आघाडी. आणि म्हणून मी परत एकदा म्हणतो की जर आपलं ताट असलं, आपले वाढपी आचारी असले, आपलंच जेवण असलं आणि आपल्याच बापाची खानावळ असली, तर आपण उपाशी राहणार आहोत का? नाही. आणि म्हणून मी म्हणतो की आपण ह्यांच्या खानावळीमध्ये लाईन लावण्यापेक्षा स्वतःच्या हक्काची, स्वतःच्या मालकीची एक खानावळ उभी करू. पण आता एक गोष्ट समजून घ्या, यांच्या प्रस्थापितांच्या खानावळीमध्ये एक छोटा मुलगा असतो बघा काम करायला, आपण बघितलं असेल, बहुतांश ठिकाणी त्या छोट्या मुलाला छोटू छोटू म्हणून हाक मारतात की इकडचे काय बांडगुळ आहेत. त्यांना असं वाटलं की बाळासाहेब ICU मध्ये गेले तर आपला रस्ता साफ झाला, आपण मोकार इकडच्या वंचितांची मानगुट दाखवू शकतो आणि आपला हात पकडणारा कोणी नाही. आणि आपल्याला दिसेल की अख्खी यंत्रणा त्याच प्रकारात वापरायला लागली. मुंबईचे काही लोक आहेत, त्यांच्याकडे येतो, पण पुण्याचे एक वकील आहेत, पुण्याचे एक वकील आहेत, त्यांनी असं वक्तव्य केलं की अँजिओप्लास्टी आणि बाळासाहेबांची जी शस्त्रक्रिया झाली ती काही महत्वाची नव्हती आणि बाळासाहेबांनी हे नाटक, शब्द बघा यांचा, बाळासाहेबांनी हे नाटक भावनिकता निर्माण करायला केलं. आता आपण सर्व मूर्तिजापूर अकोल्यातली लोक आहेत, 42 वर्षाचा बाळासाहेबांचा प्रवास बघितलेला आहे. एकदा तरी बाळासाहेबांना त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये भावनिकतेची मदत लागली होती का मतं उभी करायला? नाही. तर तुम्ही यांची प्रवृत्ती समजून घ्या. दुसऱ्या बाजूला एक मुंबईचे पत्रकार आहेत, लय मोठे चोर आहेत, पाकिटमार पत्रकार म्हणून त्यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतो. माहिती आहे कोण आहे? बरोबर.
आता हे पत्रकार म्हणतात, आपण सर्वांनी बाळासाहेबांचा एक व्हिडिओ बघितला असेल ज्याच्यामध्ये ते आयसीयू मधनं आपल्या सर्वांना आरक्षण वाचवण्याचं आवाहन करतात. बघितला तो व्हिडिओ? त्या व्हिडिओचा संदर्भ घेऊन इकडचे पत्रकार म्हणतात की बाळासाहेबांना खोटं बोलायची परवानगी आयसीयू मधनं इकडच्या निवडणूक आयोगाने दिली आहे का? आणि एक मुंबईचा शिवसेनेचा लय मोठा आयटम आहे, रोज सकाळी भोपू सारखा वाचतो, माहिती आहे कोण? कोणी कोणाला ऐकायचं नसतं, कोणत्या कुत्र्याने विचारलं नसतं त्याला, पण तरी रोज सकाळी भोपू येऊन वाचतो 9 वाजता टीव्हीवर. ते असं म्हणाले की बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांची प्रकृती सांभाळावी आणि असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्यांच्या छातीवरती ताण पडेल. हा महाराष्ट्र सांभाळायला आम्ही आहोत. आणि तुम्हाला माहिती असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या पेजवरनं, प्रबुद्ध भारतच्या पेजवरनं आपण एक मेडिकल बुलेटिन चालू केलेला की आपण बाळासाहेबांच्या तब्येतीची माहिती इकडच्या सर्वांना देऊ आणि आपण लोकांना बाळासाहेबांच्या तब्येतीबद्दलची जी नवीन डेव्हलपमेंट आहे, डॉक्टर काय म्हणतात, जे नवीन अपडेट आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवू. पण त्याच्या खालच्या कमेंट बघा, तुतारी असलेल्या कमेंट, तुतारीचा डीपी असलेला, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधींचा फोटो असलेला, उद्धव ठाकरे मशाल असलेला, थोरल्या साहेबाचा, सुप्रियाताईचा, सगळ्यांचा फोटो असलेला तुम्ही बघा आणि त्यांच्या कमेंट्स बघा की हा मरत का नाही, हा लवकर मरायला पाहिजे, बीजेपीनी पाकिट बंद केलं म्हणून आयसीयू मध्ये पळून गेले, अशा प्रकारचे वक्तव्य सांगतात. आणि ह्या बांडगुळांना मला एकच गोष्ट सांगायची आहे, या गाढवांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की बाळासाहेबांनी आमचा थोडासा हात रोखून ठेवलाय म्हणून तुम्ही आज आहात. इकडच्या तमाम युवकांना तुम्ही विचारा, इकडच्या तमाम युवकांना तुम्ही विचारा आणि इकडचा प्रत्येक युवक तुम्हाला सांगेल की आम्हाला पोलीस प्रशासनापेक्षा जराशी जास्त भीती बाळासाहेबांची वाटते. बरोबर की नाही? आणि यांना मला एकच गोष्ट सांगायची की हम शराफत से है इसलिए तुम्हारी इज्जत है. अगर हम औकात पे उतर गए ना तर या महाराष्ट्रात असा काना कोपरा नाही सोडणार, असा खोपचा नाही सोडणार जिकडे तुम्ही लपून बसू शकता. आणि माझ्या इकडच्या तमाम वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना आणि तमाम वंचितांना एक प्रश्न आहे की आपण यांची प्रवृत्ती समजून घेतली, आपण यांची नियत समजून घेतली, आपण यांचा नीचपणा, नालायकपणा समजून घेतलाय. यांना नुसतं बाबासाहेबांना निवडणुकीत पाडलं, बाळासाहेबांना अकोल्यात पाडलं, भैयासाहेबांना नांदेडमध्ये पाडलं होतं.
यांनी इकडच्या आंबेडकरवादी कार्यकर्त्यांना, तरुणांना इतके वर्ष कोर्ट केसेस थांबवायचंय म्हणजे थांबवायचंय. इथे खूप मोठ्या संख्येमध्ये मुसलमान समाज आहे आणि मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची, आप सभी से एक ही गुजारिश है कि यहाँ की वंचित बहुजन आघाड़ी ये अकेली ऐसी पार्टी है जो हमेशा आपके साथ खड़ी रही. आप देखिए, 2019 में सबसे ज्यादा मुसलमानों को किसने टिकट दिया रहेगा तो वो वंचित बहुजन आघाड़ी ने, और उसमें से 3 उम्मीदवार हैं जो दूसरे नंबर पे आए और 5000 से कम फर्क से जीते, और ये साल वो जीतने वाले, आप ये लिख के ले लो मेरे से. दूसरी तरफ आप देखो तो जब से यह पार्टी शुरुआत हुई है, एनआरसी सीएए का मुद्दा है, वंचित बहुजन आघाड़ी ने महाराष्ट्र बंद किया और एनआरसी सीएए का विरोध किया. उतना ही नहीं तो जब भी पूरे हिंदुस्तान को, पूरे इंडिया को ये लग रहा था कि एनआरसी सीएए सिर्फ मुसलमानों के खिलाफ है, अकेली ऐसी शख्सियत थी बाला साहब अम्बेडकर जो सामने आके बोली कि एनआरसी सीएए सिर्फ यहाँ के मुसलमानों के खिलाफ नहीं है, यहाँ के बहुजनों के खिलाफ है, यहाँ के आदिवासियों के खिलाफ है, यहाँ के तृतीयपंथी समाज के खिलाफ है और खास करके यहाँ के भटके विमुक्त है जो कागज नहीं दिखा सकते उनके खिलाफ है. जिन लोगों ने भूकंप हो, बाढ़ हो या सूखा हो, उनको उस परिस्थिति में अपना घर छोड़ के दूसरी जगह जाना पड़ा, जिनको हम स्थलांतरित बोलते हैं, उन लोगों के खिलाफ एनआरसी सीएए है. और यहाँ का मुसलमान अकेला नहीं है और उन्होंने इतने बड़ी लोगों की ताकत ये मुसलमानों के पीछे खड़ी की और उसकी वजह से बीजेपी को एनआरसी सीएए पीछे लेना पड़ा. दूसरी तरफ आप देखोगे तो गिरिराज महाराज रहेंगे या वो बटला नीतीश राणे रहेगा, वो आज मोहम्मद पैगंबर के बारे में, इस्लाम के बारे में, कुरान के बारे में गलत बयान कर रहे हैं. वंचित बहुजन आघाड़ी ने 2022 में मोहम्मद पैगंबर बिल पेश किया था और ये एंटी मॉब लिंचिंग और एंटी हेट स्पीच था. अगर कोई भी छत्रपति शिवाजी महाराज के खिलाफ, बाबा साहब के खिलाफ, मोहम्मद पैगंबर के खिलाफ, इस्लाम के खिलाफ, कुरान के खिलाफ या किसी भी महामानव के खिलाफ बयान करता है तो वो इस बिल के अंतर्गत सीधा जेल में डाला जाएगा. ये वक्तव्य वंचित बहुजन आघाड़ी ने किया था. आप देखोगे कि पूरी महाराष्ट्र में एक सिलसिला चल रहा था कि औरंगजेब और टीपू सुल्तान के फोटो लगा की वजह से यहाँ के नौजवानों को जेल में डाला जा रहा था. और एक अकेली ऐसी शख्सियत थी बाला साहब अंबेडकर जो सीधे गए खुलताबाद में औरंगजेब की मजार पर और उधर फूलों की चद्दर चढ़ा के आए.
मध्ये सहज राहू शकला असणारा माणूस आज स्वतःच्या जिल्ह्यामध्ये परत एकदा मूर्तिजापूरमध्ये येऊन उभा का राहतो? कारण त्याला स्वतःच्या मतदारसंघाचाच विकास करायचा आहे. आणि या परिस्थितीमध्ये हा विकासाचा अभाव भरून काढायला आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सुगतदादांना मतदान करायला लागणार. गाव तिथे आरोग्य केंद्र उभं करू, इकडच्या युवकांना शिकण्याची संधी, इंग्लिश दर्जामध्ये शिक्षण आपण हे जिल्हा परिषदेच्या पातळीवरती पोहोचवायचा प्रयत्न करू. त्याच पद्धतीने इकडच्या महिलांच्या रोजगारासाठी आणि महिलांच्या आरोग्यासाठी आपण नियमितपणे कामं सुरुवात करू. रस्ते जे तुटलेले आहेत ते रस्त्याचे बांधकाम, 24 तास वीज आणि पाणी घरी आणि शेतावर हे द्यायचं काम वंचित बहुजन आघाडी करेल. आणि इकडचा जो महत्वाचा युवक आहे, आपण बघा की मूर्तिजापूर अकोला रस्त्यावरतीच आपली MIDC पडते, ती MIDC बंद झालेली, अर्ध्याहून जास्त इंडस्ट्रीज तिकडे बंद झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये एक जर उद्योगपती आपला आमदार झाला तर बरोबर इंडस्ट्रीमध्ये फंड कसा आणायचा, सरकारकडून निधी कसा खेचून आणायचा आणि इकडच्या बंद पडलेल्या MIDC मध्ये तो फंड आणून इकडच्या युवकांसाठी 1 लाख पेक्षा जास्त रोजगार कसा उपलब्ध करायचा, हे सुगत दादांचा ब्लूप्रिंट आहे विकासाचं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आता आपलं मत हे विकासाच्या मागे उभं करा. आणि तीच परिस्थिती इकडच्या तुतारीवाल्याची. केलं तरी त्यांना इकडच्या प्रास्तापितांच्याच म्हणण्याप्रमाणे उडी मारायला लागणार आहे. ते उठ म्हटले तर तो उठेल, ते बस म्हटले तर बसेल. आणि ह्यापेक्षा चांगलं आपण स्वतःच्या विचाराचा, स्वतःच्या हक्काचा आणि एक आंबेडकरवादी विचारांचा आमदार हा आपण मूर्तिजापूरचा आमदार म्हणून देऊ. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या निवडणुकीमध्ये पुढे मागे न बघता आपण जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचा गॅस सिलेंडर आणि सुगत दादा वाघमारे यांना निवडून द्यावं. आणि मी ऐकलंय की आता ते नवीन गणित मांडायला लागले. आपण ऐकलं असेल, नवीन गणित मांडतात ते की त्यांना 60,000च्या जास्त वर होते आणि वंचितला लोकसभेला 53,000 होते फक्त. तर आता मतांचं विभाजन का करू असं ते म्हणतात. पण हे खोटं गणित आपल्या समोर मांडून काही फायदा होणार नाहीये. तुम्हाला खरं गणित ऐकायचं असेल तर मी सांगतो. सर्वात पहिली गोष्ट, जे इंडिया अलायन्सनी आणि इकडच्या काँग्रेसनी इकडच्या दलितांची आणि इकडच्या मुसलमानांची फसवेगिरी केली होती लोकसभेमध्ये, ते इकडच्या मुसलमानांना आणि दलितांना कळलंय आणि ते आता इकडच्या महाविकास आघाडीला आणि काँग्रेसला, शिवसेनेला, तुतारीला वोट द्यायला नकार देतात. तर तिकडेच त्यांचे 20,000 कटले. कटले की नाही कटले? कटले. तर ते किती वरती आले?
40 वरती, बरोबर. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती आहे की सुनील दादा धाबेकर हे कारंजा मनोरामधनं उभे आहेत. त्यांनी खूप मोठी सभा काल सुगत दादांकडे घेतली आणि त्यांचे 10,000 घटून आपल्या 10,000 मध्ये ऍड झाले. म्हणजे किती झाले? आपण 63 वरती गेलो आणि ते 40 वरती राहिले, बरोबर? 30 वरती आले, बरोबर? आता त्याच्या पुढची गंमत आहे की इकडच्या खूप मोठ्या सहकार लॉबीनी, मराठ्यांनी आणि प्रस्थापितांनी हे भरभरून काँग्रेसला मतदान केलं होतं. ते मतदान यांना पडणार आहे का? नाही. म्हणजे कुठे आले? 20,000वर. आता 20,000, हे 20,000 मतदान कोणाचं आहे? राष्ट्रवादी काँग्रेसचं, बरोबर? 20,000 मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे आणि ते 20च्या 20,000 मतदान राष्ट्रवादीचं रवी राठी तसेही प्रहारमध्ये घेऊन गेले. तर ह्यांचे मत किती राहिली? 0. किती राहिली? ठणठण गोपाल. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो की ह्यांच्या मतविभाजनीच्या ट्रॅपमध्ये आपण अडकू नका. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्यांच्या ट्रॅपमध्ये फसू नका. कारण मी परत एकदा सांगतो, शेतामध्ये बुजगावणं उभं केलेलं आहे, माणूस नाहीये. त्या बुजगावण्याला पक्षी घाबरतात, आपण घाबरत नाही. म्हणून आपण सर्वांनी समजून घ्या की आपला विजय निश्चित आहे. आपण पुढचे 2 दिवस फक्त मतांची विभाजनी टाळली तर आपल्याला जिंकण्यापासून कोणाचा बाप थांबू नाही शकत आहे. आपण परिस्थिती समजून घ्या. आणि आपण बघत असाल तर दुसऱ्या बाजूला मूर्तिजापूरमध्ये एक आमदार आहे, गेले 10 वर्ष तेच आहेत. कधी कोणी बघितलं त्यांना? नाही. फक्त प्रचाराच्या वेळेस येतात, 5 वर्ष गायब, परत 5 वर्षांनी प्रचाराला मत मागायला येतात. आणि आपण इकडे परिस्थिती बघितली तर इकडे आरोग्याची खूप मोठी समस्या आहे. अजूनही मूर्तिजापूर किंवा बार्शी टाकळीमध्ये चांगलं दर्जेदार हॉस्पिटल उभं झालं नाहीये. तालुक्याच्या ठिकाणी किंवा गावाच्या ठिकाणी, सर्कलच्या ठिकाणी चांगले आरोग्य केंद्र उभे राहिले नाहीये. रस्त्याची परिस्थिती आपण सर्व बघता. इकडे आपण बघता दुसऱ्या बाजूला पाण्याची परिस्थिती आहे. प्यायच्या पाणी घरी येत नाही, पाणी शेतात पोचत नाही, वीज शेतात पोचत नाही. रात्री 12 वाजता लाईन चालू करतात शेतात. या येड्यांना कोण जाऊन सांगितलं की शेतकरी रात्री 12 वाजता पीक नांगरायला जातो, काय माहिती. दुसऱ्या बाजूला इकडे आपण बघितलं तर ह्यांच्या काळामध्ये शाळा बंद पडतायत. झेडपीच्या, जिल्हा परिषद देखे गए थे की नहीं गए थे?
तो उनको मैनेज करने के लिए हम है, आप उनका टेंशन मत लो. एक चीज ध्यान में रख लो, यहाँ के अंबेडकरवादी और वंचित बहुजन आघाड़ी किसी से भी डरते नहीं, कभी भी पीछे हटते नहीं हम. यहाँ पे जहाँ पे कांग्रेस सीधा सीधा मुसलमान का म बोलने से इतराता है, राहुल गांधी माइनॉरिटी माइनॉरिटी करते हैं हर जगह, पूरे मुसलमानों के वोट लिए लेकिन हर जगह माइनॉरिटी बोलते, मुसलमान बोलने से फटती उनकी. सिंपल सी चीज है. देखो भाई, माइनॉरिटी में यहाँ के क्रिश्चियन आते, यहाँ के यहूदी आते, यहाँ के सिंधी आते हैं, यहाँ के जैन आते हैं, लेकिन खान पठान नाम रखने के लिए उनका मॉब लिंचिंग होता है, गोश्त खाने के लिए उनको मारा जाता है, दाढ़ी टोपी रखने के लिए उनको काटा जाता है? नहीं, वो सिर्फ यहाँ के मुसलमानों को काटा जाता है. और अगर आप मुसलमानों की हक की आवाज बनने का एहसास दिला रहे हो तो मुसलमान के हक की आवाज बन के सामने तो आ जाओ एक दिन. और इसीलिए मैं कहता हूं कि यहाँ के मजलूमों की हक की आवाज सिर्फ और सिर्फ बाला साहब आंबेडकर है. हमारे रैलियों में नारे तकबीर के नारे लगते हैं, हमारे स्टेजों पे टीपू सुल्तान के फोटो लगते हैं और हमारे सदर औरंगजेब के मजार पर जाके फूलों की चद्दर भी चढ़ा के आते हैं. और जो यहाँ पे कटेंगे और बटेंगे का नारा देके गए, उनको मैं एक चीज बोलना चाहता हूं कि ये अकोला है पलान. तुम यूपी वाला बुलडोजर इधर लाके आ गए तो उसी बुलडोजर में बिठा के वापस भेज दिए जाओगे. और ये तमाम कटेंगे बटेंगे वाले जो गधे हैं, उनको मेरा एक ही कहना है कि यहाँ के मुसलमानों का, दलितों का, आदिवासियों का, बहुजनों का, भटके विमुक्तों का, अनुसूचित जातियों का, तमाम वंचितों का ये तय हो गया है. और तुम्हारे बटेंगे कटेंगे के नारे के खिलाफ हमारा एक नारा है कि हम जुड़ेंगे तो हम जीतेंगे. आणि म्हणून परत जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ही निवडणूक आपल्या हातातली आहे. आणि बाळासाहेबांच्या एका वाक्यावरती मी शेवट करतो की ही जिंकत आलेली लढाई आपल्याला कोणत्याही परिस्थितीत हारायची नाहीये. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना आपला उमेदवार माहिती आहे, आपल्याला आपल्या सर्वांना आपलं चिन्ह माहिती आहे.
आपण काय म्हणणार आहे?
नाही तर नेहमी राष्ट्रवादीचं राजकारण आहे आणि आता इकडचा आंबेडकरवादी त्याला बळी नाही पडणार आहे. Vote for gas cylinder, vote for Vanchit Bahujan Aghadi. इकडच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, नोकऱ्यांसाठी आणि आरक्षण वाचवण्यासाठी.